Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तो जर का हे भ्रष्ट अधिकारी ह्यांच्याच सत्तेच्या हाताखाली जर का काम करताना खात असतील तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला दिघे साहेबांचा मृत्यूचा विषय हे लोक काढतात, निवडणुका झाल्या की ह्यांच्या तोंडातनं ब्र पण निघत नाही. मग एवढ्या दिवस काय झोपलेलात का? जेव्हा साहेबांवरती अन्याय होता हे तुम्ही म्हणत होतात, मग त्यावेळेला तुम्ही मूक गिळून कशासाठी बसलेलात? जे राजरोसपणे पैसे खातायत आणि त्यांना असं वाटतं ही त्यांच्या बापाची महानगरपालिका आहे.
महानगरपालिका निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि ठाकरे बंधू एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. अर्थात अधिकृत घोषणा झाली नसली तरी सुद्धा पहिल्यांदा आता ठाण्यामध्ये ठाकरे गट असेल किंवा मनसे असेल यांचा आता एकत्रित मोर्चा निघतोय. धडक मोर्चाला म्हटलं जात आहे आणि ठाण्यामधल्या रस्त्यांची कामं असतील, पाणी असेल, या सगळ्या गोष्टींवर हा मोर्चा काढला जातो. आपल्यासोबत kedar dighe आहेत आणि हे सुद्धा या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. ठाकरे गटाचे ते नेते आहेत. सर, आम्ही बघतोय की पहिला मोर्चा आहे, म्हणजे अजून अधिकृत घोषणा तर तुम्ही केलेली नाहीये एकत्र येण्याची, पण भेटीगाठी तर तुमच्या सुरू आहेत आणि आता पहिल्यांदा अधिकृतपणे एकत्र येत आहे, एकत्र मोर्चा काढताय.
आपण बघाल की सन्माननीय उद्धवसाहेब आणि राजसाहेब जेव्हापासून एकत्रित आलेले आहेत त्यावेळेपासून महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यांमध्ये एक आनंद अश्रू आपल्याला दिसून आले आणि त्यानंतरची ही जी यशस्वी घोडदौड आणि वाटचाल चाललेली आहे ती लोकहिताची चाललेली आहे, महाराष्ट्राच्या हिताची चाललेली आहे. ज्या पद्धतीने या सरकारने शेतकऱ्यांना फसवलं, विद्यार्थ्यांना फसवलं, कष्टकऱ्यांना फसवलं, महिलांना फसवलं, अनेक समस्या आजही ह्या क्षेत्रामध्ये आहेत आणि खास करून आजचा मोर्चा म्हणण्याचं झालं तर ज्या पद्धतीचा एक भ्रष्ट अधिकारी त्या दिवशी पकडला गेला वर्धापना दिनाच्या दिवशी, याचा अर्थ त्या अधिकाऱ्याला असं वाटायला लागलेलं आहे की, कारण की मी प्रत्येक वेळेला सांगतो हा एक पाटोळे नसून असे अनेक पाटोळे त्या महानगरपालिकेमध्ये आहेत जे राजरोसपणे पैसे खात आहेत आणि त्यांना असं वाटतं ही त्यांच्या बापाची महानगरपालिका आहे. आम्हाला ह्या सगळ्यांना धडा शिकवायचा आहे आणि म्हणून आजचा हा धडक मोर्चा या महानगरपालिकेवरती चाललाय. ठाणेकर अनेक प्रश्नांना घेऊन त्रस्त आहेत. इथल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, इथे टँकर माफिया असतील, इकडे अनधिकृत बांधकामं असतील, इकडे कचरा व्यवस्थापन असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये हे असलेले सत्तेत असलेले लोक ही अयशस्वी ठरलेली आहेत आणि म्हणून मला असं वाटतं खऱ्या अर्थाने यांना जाब विचारण्यासाठी आजचा धडक मोर्चा चाललेला आहे.
पण मग एक प्रकारे युती अधिकृत होण्याचं हे पहिलं पाऊल आहे, कारण एकत्र मोर्चा आहे, तुम्ही दोघं एकत्र येताय आता.
बघा, जिकडे लोकहिताचा आणि महाराष्ट्राच्या हिताचा विषय येतो तेव्हा ठाकरे हेच एक नाव डोळ्यासमोर येतं, कारण की वंदनीय बाळासाहेबांपासून ही प्रथा महाराष्ट्राच्या हिताचीच चालू आलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे दोघेही भावंड आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन मी जर का आज सांगेन तर हा जो मोर्चा आहे तो खऱ्या अर्थाने वरिष्ठ पातळीच्या पदाधिकाऱ्यांपासून घेऊन तळागाळातल्या शिवसैनिक आणि मनसैनिकांपर्यंत एक वेगळ्या पद्धतीचं मनोमिलन आपल्याला दिसून येतं, चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन दिसून येतं आणि त्याचं एक उत्तम उदाहरण आजच्या या मोर्चामध्ये दिसून येईल.
कसा असणार आहे मोर्चा, कुठून कुठपर्यंत असणार आहे आणि कुठल्या तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आपण ह्या गडकरी रंगायतांच्या इकडे आहोत आणि ह्या गडकरी रंगायतांमधनं आपण वाटचाल पुढे करत आपण महानगरपालिकेवरती जाणार आहोत.
प्रमुख मागण्या म्हणजे ज्या गोष्टीला लोक त्रस्त झालेली आहेत, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे कचऱ्याचा विषय असेल, इकडे रस्त्यांचा विषय असेल, रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यांचा विषय असेल, टँकर माफियाचा विषय असेल, अनेक बांधकामाचा विषय असेल, अनेक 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 प्रश्न आहेत. आणि त्याच्याही सगळ्या पलीकडे जाऊन ह्या ठाणे महानगरपालिका जी आता ह्या भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून ओळखली जाते, हे ठाणेकरांचं दुर्दैव आहे आणि त्याला कुठेतरी या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी हा मोर्चा चाललेला आहे.
पण आता आपण बघतोय की अजूनही अधिकृत घोषणा झाली नसली तरी सुद्धा मोर्चा तर निघतो आहे. आज Sanjay raut पण सकाळी म्हटलेत की राज ठाकरेंची इच्छा की काँग्रेसला सुद्धा सोबत घ्यावं. तर मग महानगरपालिका निवडणुकांमध्ये कसं होणार? म्हणजे जागा वाटपांचा प्रश्न आहे, कोणाला कोणाला सोबत घ्यायचं, परत आणखी वाद वाढण्याची शक्यता आहे.
मी आपल्याला एक सांगतो की ज्या वेळेला सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेबांना आमच्यासाठी आदेश हा महत्त्वाचा असतो, तसंच त्या मनसैनिकांसाठी देखील राजसाहेबांचा आदेश हा महत्त्वाचा असतो. हा आदेश आल्याशिवाय हे आम्ही सगळेजण पुढे जाणार नाही, कोणतेही पाऊल चुकीचं उचलणार नाही. आणि तशा पद्धतीचे आदेश, तशा पद्धतीचं मनोमिलन हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे जरी त्या दोन्ही भावंड एकत्र आले असतील तरी त्या पद्धतीची एक महाराष्ट्राला इच्छा होती की चांगल्या पद्धतीचं जर का महाराष्ट्र राज्य घडवायचं असेल, लोकांच्या हिताचा घडवायचा असेल आणि लोकांचा उद्धार त्यांच्याकडे साठी काहीतरी चांगल्या हिताचं करायचं असेल तर हे सगळेजण एकत्रित यायला पाहिजे आणि त्या पद्धतीचा एकत्रितपणा आपल्याला दिसून येतो. म्हणून पुढची वाटचाल जी आहे ती नक्कीच यशस्वी ठरेल. अनेक पक्ष जे पुढे येणार असतील ते मला असं वाटतं वरिष्ठच सांगू शकतील, कारण की त्याचा अंतिम निर्णय हा सन्माननीय उद्धवसाहेब, राजसाहेब आणि वरिष्ठ नेते करतात. म्हणून माझ्यासारख्या एक कार्यकर्त्यांनी त्याच्या बाबतीत बोलणं योग्य नाही. पण स्थानिक पातळीवरती जो आज मोर्चा चाललेला आहे त्याच्यामध्ये लोकांचा उत्साह आहे आणि लोक त्रस्त झाले आणि लोकांना यांना जाब विचारणं गरजेचं आहे. आणि म्हणून या दोन्ही पक्षांबरोबर इतर काही पक्ष आणि त्याचबरोबर सर्वसामान्य ठाणेकर जनता ही रस्त्यावरती उतरणार.
काल एकनाथ शिंदे पुण्यामध्ये होते, त्यांना एक पुरस्कार पण मिळाला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आनंद दिघेंनी म्हटलं होतं की तू एक दिवस मुख्यमंत्री होतील. त्यांनी म्हटलं की आनंद दिघेंचीच इच्छा होती मुख्यमंत्री ते व्हावेत म्हणून.
आपण बघितलं धर्मवीर हा पिक्चर किती खोट्या पद्धतीने काढला गेला. दिघे साहेब हे फक्त दोन किंवा तीन जणांसाठी मर्यादित नव्हते. दिघे साहेब हे या पूर्ण ठाणे जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याच्या मग तो कोणत्याही पक्षाचा असो त्याच्या हृदयामध्ये एक स्थान ठेवतात. एक वेगळ्या पद्धतीचा त्यांच्यावरतीचा आस्था आणि प्रेम हे एक वेगळ्या पद्धतीचं प्रत्येक सर्वसामान्य जनतेमध्ये. म्हणून ह्या लोकांनी जो पिक्चर बनवला ह्याच्यावरून आपल्याला दिसून येतं की कशा खोट्या पद्धतीने आणि स्वतःची पब्लिसिटी धर्मवीर टू मध्ये कशी करायची होती म्हणून धर्मवीर काढला गेला का, हा एक प्रश्नचिन्ह उभ्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून ह्या लोकांनी किती काही सांगितलं की दिघे साहेब असे बोललेले आणि तसे बोललेले, मग ह्याला काही अर्थ नाही. आपण बघू शकाल, मी वेळोवेळी हे ह्यांचा भांडा फोडलेला आहे की ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला दिघे साहेबांचा मृत्यूचा विषय हे लोक काढतात. निवडणुका झाल्या की ह्यांच्या तोंडातनं ब्र पण निघत नाही. मग एवढ्या दिवस काय झोपलेलात का? जेव्हा साहेबांवरती अन्याय होता हे तुम्ही म्हणत होतात, मग त्यावेळेला तुम्ही मूक गिळून कशासाठी बसलेलात? सगळी मंत्रिपदं, सगळ्या पद्धती आमदारकी, खासदारकी, सगळ्या पद्धती तिकीटं घेतलीत, सगळ्या पद्धतीचं ऐश्वर्य उपभोगलं आणि आज तुम्ही शहाणपणा लोकांना तत्वज्ञान शिकवतात. मला असं वाटतं ह्या लोकांनी स्वतःकडे कुठेतरी काही गोष्टी योग्य त्या पद्धतीने ठरवल्या पाहिजेत की काय बोलायचं आणि काय नाही, आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ.
पण वाटतं तुम्हाला की दिघे साहेबांनी असं म्हटलं असेल की एक मुख्यमंत्री व्हावात तुम्ही म्हणून?
शंभर टक्के दिघे साहेब असं कधीही बोलले नसतील.
जितपत मला त्यांच्या बाबतीतली जे काय अनुभव आहे, जरी माझे ते काका असले तरी पण दिघे साहेब हे एक वेगळं गुण होतं. दिघे साहेबांनी प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आपलंसं केलेलं आणि दिघे साहेबांनी योग्य त्या माणसाला योग्य त्या ठिकाणी बसवण्याचं काम केलेलं. अनेक वर्ष हे लोक कुठे आहेत हा एक मोठा प्रश्न होता आणि आज जे हे बडबडत आहेत ह्या लोकांनी पहिल्यांदा जे प्रश्न उपस्थित केले त्याच्या बाबतीत उत्तर द्यावी आणि नंतर ह्या सगळ्या वल्गना कराव्या.
पण आता बघितलं तर तुम्ही एकत्र येत आहे, म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येतात, तिकडे बदलापूरमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपने एकी केली आणि शिंदेंना बाजूला ठेवलंय आणि महायुतीमध्ये पण शिंदे कुठेतरी कॉर्नर होते. आजच अंबादास दानवे तुमचे नेते, त्यांनी म्हटले की सात अशा योजना आहेत ज्या एकनाथ शिंदेंनी सुरू केल्या होत्या त्या आता बंद झालेल्या आहेत.
याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये खडखडाट झालेला आहे. ज्या योजना तुम्ही स्वतःच्या निवडणुकीसाठी चालू केल्यात त्या योजना लोकांच्या हिताच्या नसलेल्या हे दिसून आलेलं आहे. आणि आपण बघाल की प्रत्येक गोष्टीची दिरंगाई, प्रत्येक गोष्टी ठिकाणी फसवणूक एवढंच केलेलं आहे. म्हणजे मतांचं राजकारण करण्यासाठी तुम्ही या सगळ्या योजना आणल्या हे लोकांना दिसून आलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर का महाराष्ट्राचं हित बघण्याचं झालं तर ज्या कुठच्या योजना आहेत त्या लोकांच्या हिताच्या असल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर आर्थिक गणित चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे आणि त्याला बजेट लागतं, एक बॅकअप प्लॅन लागतो. हे असं कोणत्याही पद्धतीचं व्यवस्थापन त्यांच्याकडे नाही हे आपल्याला दिसून आलं.
पण एकनाथ शिंदेंच्याच बंद केल्या असं म्हणणं आहे अंबादास दानवे, म्हणजे त्यांना कुठेतरी कॉर्नर करायचा प्रयत्न आहे.
मग हे तर हे तर म्हणजे त्यांच्या बीजेपी आणि शिंदे गटामध्ये काय राजकारण चाललंय हे आपापसामध्ये डोकेफोड त्यांनी करावी.
दादांची लाडकी बहीण चालू आहे,
आम्हाला एकच कळतं की लोकहिताचं जे काम असेल, लोकांचा जो पैसा आपल्याला सुरक्षित ठेवायचा आहे, जो लोकांच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे, तो जर का हे भ्रष्ट अधिकारी ह्यांच्याच सत्तेच्या हाताखाली जर का काम करताना खात असतील तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि आजचा हा धडक मोर्चा त्या करता.
पण मग काय ठाणे महानगरपालिकेमध्ये कसं चित्र बघायला मिळणार?
बघा, आम्ही दोन्ही पक्ष सगळेजण एकत्रित आलेलोच आहोत. त्याच पद्धतीने फक्त जी आपल्याला सन्मान्य उद्धव साहेब आणि राजसाहेबांकडनं जी घोषणा पाहिजे त्याच्यासाठी सगळेजण आतुर आहेत. वेळप्रसंगी त्या गोष्टी देखील होतील अशी एक अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीचं मनोमिलन आजच्या दिवसाला झालेलं आहे, कारण की ठाण्याला जर का कुठेतरी वेगळ्या चांगल्या स्तरावरती न्यायचं असेल, या भ्रष्टाचारामधून मुक्त करायचं असेल आणि लोकांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर हे सगळेजण आम्ही एकत्रित पुढे जाऊ एवढं नक्की.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपल्यासोबत kedar dighe होते आणि अर्थात ठाणेकरांचे प्रश्न घेऊन हा मोर्चा एकत्रितपणे आज महानगरपालिकेवर निघतो आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे पहिला मोर्चा असा आहे की ज्याच्यामध्ये अधिकृतपणे मनसे असेल किंवा शिवसेना असेल, उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल, हे एकत्रित मोर्चा निघताना एक प्रकारे संभाव्य राजकीय युतीला आता या अर्थाने सुरुवात होते असं म्हणणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन मंदारसह मी राहुल, Mumbai Tak.